गेलं गेलं पाण्यात, माझं पण गेलं पाण्यात तुमचं तरी. ही भारंगीची फुलं आहेत इथे. आणि सकाळचे 7-7:30 वाजलेत, आम्ही आलोय भाजी बघायला. आणि असं रानात फिरताना खूप छान वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय. मध्ये मध्ये पाऊस येतोय. भारंगीची फुलं आणि ही एवढी सारी मिळाली भारंगी. आणि हे भारंगीचं झाड आहे हे. आणि आता याची सगळी भारंगी आम्ही काढली आहे आणि याची फुलांची आणि कोवळ्या पानांची भाजी करणार आहोत. हे फुल, याचा रंग खूप सुंदर दिसतोय बघा, निळा रंग आहे, आकाशी. आपण सकाळी ज्या भाज्या आणल्या होत्या रानात जाऊन, त्यामध्ये टाकळा आणि भारंगी. तर मी एक भारंगीचा शॉर्ट टाकलेला, तर त्याच्यामध्ये मला बऱ्याच जणांनी कमेंट टाकलेलं की भाजी कशी करतात भारंगीची. तर मी आज दाखवते या व्हिडिओतनं भाजी. तर सुरुवातीला आपण ही भाजी मोकळी करून घेऊया, म्हणजे टाकळा आणि भारंगी वेगवेगळी करून घेते मी आधी. याचे तुरे जे आहेत ते मी वेगळे काढून घेते आणि नंतर मग ते भाजी ती साफ कशी करायची तेही दाखवते आणि नंतर आपण भाजीचा व्हिडिओ बघूया. त्यातला टाकळा मी आधी बाजूला काढून घेते, मग आपल्याला भारंगी साफ करायला मिळेल. यात भारंगीची फुलं मिक्स झाली आहेत. तर हा तुरा आहे, याला फुलं आणि कळ्या असं दोन्ही आहे. आणि आता या फुलांचा बहर थोडा कमी व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे काही तुऱ्यांमध्ये फळं सुद्धा दिसत आहेत. हे बघा, ही फळं आहेत याची, ही फळं आता यायला सुरुवात झाली आहे. आणि याच्यामध्ये फुलं आणि कळ्या आहेत. तर ते साफ कसं करायचं ते मी दाखवते. हे बघा, हे फूल आहे. या फुलाच्या मागे ना इथे मागे कळीचं असं छोटंसं हे कवर आहे, तर त्याला असं पकडलं आणि प्रेस केलं ना तर आपोआप हे फूल असं बाहेर निघतं आणि ते घ्यायचं आहे. आणि त्याप्रमाणे ह्या कळ्या आहेत छोट्या, त्यांचं पण तसंच करायचं. इथे प्रेस केलं की आपोआप ते कळ्या बाहेर निघतात. या छोट्या कळ्या आहेत आणि मोठ्या कळ्या पण आहेत इथे. हे बघा, हा मोठा कळा आहे, तर त्याला नुसतं असं प्रेस केलं ना की ते अलगत येतं. आणि हे असं घ्यायचं सगळं. तर हे पूर्ण मी असं फुलं आणि कळ्या सगळ्या काढून घेते.
सगळी भाजी साफ करून झाली आहे. हे बघा, हा एवढा कचरा निघाला त्यातून. ही एवढी फुलं मिळाली आहे आणि खाली ह्या एवढ्या कळ्या पण आहेत. तर आता आपण ही फुलं स्वच्छ धुवून घेऊया पाण्याखालून. ही फुलं मी 2-3 वेळा पाण्यातून धुवून घेतली आहेत आणि आता मी पुन्हा पाण्यात घातली आहेत आणि याचा रंग उतरायला लागलाय पाण्यात, त्यामुळे ही पाण्यातून मी बाहेर काढून घेते. किती सुंदर दिसत आहेत ही फुलं. रंग पाण्यात धुतल्यानंतर अजून फ्रेश झाला त्यांचा. यासाठी मी घेतले 2 कांदे चिरलेले घेतले, छोटे कांदे आहेत, आणि हे ओलं खोबरं आणि ही मिरची आणि ही फुलं. एक चमचा तेल घालते याच्यामध्ये. अगदी कमी साहित्य आहे, जास्ती काही नाही आहे. कांदा तेलात थोडासा परतून घ्यायचा जरा लाल होईपर्यंत. अगदी मोजक्या साहित्यात ही भाजी होते. आता या मिरच्या घालूया आपण. मिरची आणि कांदा हे दोन्ही जरा परतून झालंय. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालते आणि परतून घेते. आता आपण ही फुलं याच्यामध्ये घालूया. अगदी मंद गॅसवर ही मी फुलं वाफवायला ठेवली आहेत. अगदी 4-5 मिनटं आपण ठेवलं तर ती मस्त वाफून निघतात. आणि याच्यामध्ये जास्त साहित्य नसल्यामुळे ना त्याचा ओरिजिनल जो फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. याचा रंग बदललेला आहे, थोडीशी फुलं ब्राऊन झाली आहेत. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया. फुलं शिजायला वेळ जास्त लागत नाही, पटकन वाफेवर शिजतात ती आणि पाणी घालायची पण गरज लागत नाही. आता आपण याच्यामध्ये हे खोबरं घालूया.
भाजी शिजली आहे पूर्ण आपली आणि तिचा रंग बदलला आहे. तर भाकरीबरोबर भाजी, इथे लाल चटणी आहे सुक्या खोबऱ्याची आणि मिक्स पिठाची भाकरी गरम गरम. तर आता मी खाऊन बघते कशी चव झाली आहे. फुलांची भाजी एक वेगळीच चव आहे. तो फुलांचा अगदी मंद असा सुगंध सुद्धा येतो भाजीला त्या, आणि त्याच्यात विशेष काही जास्त न टाकल्यामुळे त्याचा ओरिजिनल फ्लेवर जसा आहे तसा लागतोय, त्यामुळे खूप छान लागते भाजी. गरम गरम भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. ही तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता, अगदी चपातीबरोबर पण खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हाला सुद्धा ही फुलं कुठे मिळाली तर तुम्ही नक्की अशी भाजी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.